नमस्कार, जय महाराष्ट्र. विधानसभेची निवडणूक आता तोंडावरती आलेली आहे. त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणाऱ्याची संख्यासुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. शिवसेना पक्ष फोडणे, राष्ट्रवादी पक्ष ज्यांच्यावरती आरोप करणे आणि त्यांना राज्याच्या सत्तेत सहभागी करून घेणे, त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांना एकटे पाडणे, भारतीय जनता पक्षाची जी खेळी होती ती असफल होताना दिसत आहे. लोकांची असलेली प्रचंड नाराजी आणि ठाकरेंकडे असलेली सहानुभूती यांच्या जोरावरती लोकांनी भरभरून ठाकरे आणि महाविकास आघाडीला मतदान केलं. याचमुळे भारतीय जनता पक्षासोबत असलेल्या शिंदे गटाला सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर शिवसेनेचा आमदार अपात्र प्रकरणी निकाल लवकरच लागणार आहे आणि त्याच प्रसंगात शिवसेनेच्या नेत्यांमध्ये चांगली जुंपलेली आहे. भारतीय जनता पक्ष हा स्वार्थी पक्ष असून तो स्वतःचा पक्ष कसा मोठा करता येईल याकडे बघत आहे. याचमुळे शिंदे गटाचा वापरही करून घेत असल्याचा आरोप या बड्या नेत्यांनी केलेला आहे. तर दुसरीकडे प्रत्येक वेळेस खडे बोल सुनावण्याची ताकदसुद्धा या नेत्यांनी ठेवलेली आहे. ठाकरेंकडे असताना मंत्री होते, आता मात्र काहीही मिळालेलं नाही. तर दुसरीकडे आता बच्चूभाऊ कडू महाराष्ट्र दौरा करतायत. शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनाही फैलावर घेतले होते. तर भारतीय जनता पक्षाचे नवनीत राणा आणि राणा दाम्पत्य यांनाही फैलावर घेऊन भारतीय जनता पक्षावरती टीका केलेली आहे. त्याचमुळे शिंदे गट भारतीय जनता पक्षासमोर मोठे आव्हान आहे. बच्चू कडू यांची ताकदही चांगली आहे आणि ते आता महायुतीतून बाहेर पडल्यामुळे त्यांची चिंता वाढली आहे.